आज आपला जो रविवार आहे, 10 मिनिटाचा सकाळचा व्यायाम असतो, तो तुम्ही दिवसभरात कधीही करा. सकाळचा आपण व्यायाम टाकलेला नाही आज. आज हा व्यायाम जर तुम्ही दुपारी केला तरी चालतोय, तुमच्या वेळेनुसार केला चालतोय. आज काय हालचाल नाही, फक्त जॉगिंग असणार आहे, म्हणजे रनिंग टाईपमध्ये. फक्त ज्यांना बीपी शुगर आहे त्यांनी शिस्तीत शिस्तीत करायचं आहे, दम भरला की थांबायचं आहे. बाकीच्यांना ज्यांना वजन जास्त आहे पण जॉगिंग करता येत नाही, असं जॉगिंग करता येत नाही, त्यांनी खुर्चीत बसायचं, पाय मागं पुढं खुर्चीत करा, मागं पुढं करा, साईडला करा, फक्त हालचाली करा. खुर्चीत बसून चालतंय, खाली बसा कटाळा आला की साईडला असे हात करा, पाय मागं पुढं ओढा, बसून करा, पण 10 मिनिटं कंटिन्यू करायचं आहे. मी 10 मिनिटाचा टायमर लावतोय. हां, कंटिन्यू 10 मिनिटं जॉगिंग एका जागेवर करू शकता किंवा तुम्ही घरातल्या घरात किंवा अंगणात, शेतात असाल तरी पण तुम्ही असं जॉगिंग करू शकता. 10 मिनिटं फक्त आपल्याला. आणि सोबत माझ्यासोबत मी काय माहिती सांगतो वेट लॉसच्या, त्या माहिती ऐका. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आपल्या घरातून चपाती, भाकरी, भात, चहा हे कधीही बंद होणार नाही. ह्या 4 गोष्टी प्रत्येकाच्या घरात तुम्ही तात्पुरते 1 महिना, 2 महिने, 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष घरातले कोणतरी व्यक्ती बंद करेल. बरं चहा राहू दे, चहा म्हणतो तुम्ही साखर, साखर हे विष आहे, हे सगळं पांढरं विष म्हणतात, 100% बरोबर आहे. पण साखरेशिवाय आपले कोणतेही गोड पदार्थ काय जे काय लागतं काही ठिकाणी ते वापरावे लागतेच, हे तर सगळं आपण मान्य करू शकतो. मग त्याला नावं ठेवण्यापेक्षा ते खाल्ल्यानंतर तिला बर्न कसं करायचं, तिनं आपल्यात फॅट वाढून नाही दिले पाहिजे, तिनं आपलं वजन वाढून नाही दिलं पाहिजे, ह्याच्यावर काम करणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणजे जी गोष्ट कधीही शक्य नाही घरात, म्हणजे आपल्या भागातून कधी साखर हद्दपार होईल का, साखर हद्दपार होईल का नाही, मग त्यावर बोलण्यापेक्षा त्याच्यावरती पर्याय काय शोधला पाहिजे आपण. पर्याय एकच आहे की तुमच्या शारीरिक हालचाली तुम्ही एका जागेवर थांबून सुद्धा करू शकताय. पर्याय एकच आहे की शारीरिक हालचाली. साध्या साध्या गोष्टी आहेत. दिवसातून तुम्ही किती वेळा तुमच्या शरीराला हालचाली करताय, हालचाली देताय. तुम्ही बसून असताय ना, मग बसून राहिलं हा भाग ऑटोमॅटिक पुढं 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 वाढायला चालू होतोय, फॅट वाढायला चालू होते. फॅट वाढायला लागलं की आतल्या विजरल फॅट वाढते, हे वरनं पोट दिसतं, त्यामुळे तुम्हाला वाटतं की आता मला काहीतरी केलं पाहिजे. पण ज्यावेळेस विजरल फॅट वाढते, मराठीत सांगतोय, सगळी नावं जर आपण सायन्सची घेत बसलो काय कळणार नाही. तो आपल्या रक्तवाहिन्यावरती दाब आणतात विजरल फॅट, मग आतल्या सगळ्या सिस्टम बिघडायला चालू होतात. मग हे कधीच कमी होणार आहे? तुमच्या आहारातल्या चांगल्या बदल आणि चांगल्या हालचाली. सकाळी एक टाइम चांगला तास 1.5 तास व्यायाम केला अतिउत्तम आहे, काय म्हणतो मी अतिउत्तम. पण त्या लोकांनी पण पुढच्या स्टेपला आलं पाहिजे.
जॉगिंग करत हां. पुढच्या स्टेपला म्हणजे काय आहे की एक तास झाला की खुर्चीतून उठा, आळस द्या. आळसात सुद्धा व्यायाम होतोय, शरीरात ताण निघतोय. मी एक एक मिनिटाचे व्हिडिओ बनवलेले असतात, जागेवर चाला, वेगवेगळ्या मुवमेंट दाखवलेले असतात. जेवढं तुम्ही करणार तेवढं तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे, 100% राहणार आहे. मी आता ह्याच्यात तुम्हाला काय कोणतं असं औषध घ्या म्हणून सांगितलं का? काहीच नाही सांगितलेलं. घरातला डबा आणा, दुपारी खावा. तुम्ही ऑफिसमध्ये असाल, कुठेही असाल, जेवण सोडून काय करू नका. शरीर मागतंय ना त्यावेळेस त्याला जेवण द्या. ते जेवण खाताना चावून चावून खायचं आहे, गडबड करायचं नाही. थोडा वेळ मोबाईल आणि टीव्हीपासून बाजूला बसायचं जेवताना, नाहीतर आपण गोड खाल्लं का तिखट खाल्लं हेच माहीत नसतं त्या टीव्ही आणि मोबाईलच्या नादात. आणि मग आपल्याला फक्त मी कमी खाल्लं का जास्त खाल्लं. तर साधं गणित लक्षात ठेवा, घरातलं खावा, चावून चावून खावा. आणि दिवसभरात अंदाजे सांगतोय 20 किलोला 1 लिटर पाणी लागतं, 3, 3.5, 4 लिटर हा प्रत्येकाच्या आसपास एक एवढं असू शकतं पाणी पिण्याचं. 5-6 लिटर पिणं पाहिजे असं पण नाही. काही जणांचं ओव्हरवेट अतिच जास्त वजन असते, 120 130 किलो, म्हणून त्यांनी 5-6 लिटर प्यायची गरज नाही. त्यांनी हालचाली करा, हालचाली करा तुम्ही 3, 3.5, 4 लिटर ठीक आहे. हालचाली करायच्या वेळ जेवढं तुम्ही हालचाली करणार तेवढा रिझल्ट 100% येणार. बरं, दुसरी गोष्ट, तुम्ही माझे ज्यावेळेस व्हिडिओ बघताय, माझे व्हिडिओ बघून तुमचा वेळ घालवू नका. मला काय सांगायचं आहे, तुम्ही माझा व्हिडिओ बघून वेळ घालवू नका, तो वेळ तुमचा सत्कार्य लावा. मी तुमच्याबरोबर काय करतो बघा, दोन्ही पण होते, माझ्या पण हालचाली होतात, तुमच्या पण हालचाली होतात. सोबत तुम्हाला जे काय कायम लाईफ टाईम लागणारे घरातले विचार आहेत ते सांगतोय. भाकरी पाहिजे, चपाती पाहिजे, भात पाहिजे, 100% पाहिजे आपल्याला. आणि ह्याच्यासोबत फक्त काय प्रोटीनयुक्त आहार पाहिजे. नॉनव्हेज खात असाल तर चिकन, मांस, अंडी, वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे आहार घ्यायचे. चपाती, भाकरी, भात हे पाहिजेच, त्याच्यासोबत हे घ्यायचं. मग काय होतंय, ह्याच्यातमध्ये मिळतात कार्बोहायड्रेट्स आणि ह्या तीन गोष्टीत मिळतात चिकन, अंडी, मांसाहारामधून प्रोटीन. तो बॅलन्स झाला की तुमचं वजन वाढत नाही जास्त. मग आपण एकदम अचानक काय करतो, रिच प्रोटीन म्हणजे हाय प्रोटीन खातो आणि परत थोडे दिवस, 1 महिना, 2 महिने, 3 महिने झालं काय तर खाल्लं की परत वजन वाढतं. तर तसं करू नका. बॅलन्स्ड डाएट पाहिजे आपल्याला, बॅलन्स्ड डाएट पाहिजे. सगळं साधं आहे. आता हे काय आहे, हे झालं मांसाहार. आता जे खातच नाहीत मांसाहार त्यांनी काय करायला पाहिजे, शाकाहारी खूप चांगला पर्याय आहे. कडधान्य, मूग, मटकी, चवळी, राजमा, मसूर बऱ्याच आहेत. ह्याच्या वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या उसळ करा, वरण करा, रेसिपी करा. ताक, दही आहे, दूध 2-3 वेळा म्हणजे शाय काढलेलं असावं, उकळलेलं असावं.
बऱ्याच गोष्टी आहेत. आपण प्रत्येक विषयावरती बोलायला गेलो तर कोणतरी येऊन डीपमध्ये नॉलेज देत बसल, दूध एवढं उकळलं की असं असं तोटे होतात. हे सगळं जर विचार करत बसलं की मग तुम्ही एक पाय टाकला तर खाली आपल्या मुंग्या किड्या किती मरतात, मग घरात बाहेर नाही पडायचं का? बऱ्याच गोष्टी लय हे करत बसू नका. सायन्स वगैरे लावत बसलं की डिस्टर्ब होणार आहे. जेवढं आपल्याला आपल्या एरियात काय चालतंय, आपल्या डोक्यात काय बसणार, कुठं राहतोय हे आपण बघून आपल्या आपण डोक्याला हे करू. त्यामुळे मराठी माणसं आपली जी आहेत त्यांनी डिस्टर्ब होऊ नका, फक्त शरीराकडे लक्ष द्या, हेल्दी राहूया. आणि मग तुम्ही मांसाहार करणाऱ्यांनी सांगितलं, शाकाहार करणाऱ्यांनी सांगितलं, मांसाहार करणाऱ्यांनी मात्र 100% काळजी घ्यायची आहे फायबर, कारण ह्याच्यामध्ये फायबर नसतंय. फायबर नसल्यामुळं पोट साफ होत नाही, मग उष्णतेचा त्रास, मूळव्याधाचा त्रास, भगेंद्राचा त्रास हा होण्याची शक्यता, चान्सेस जास्त असतात. फायबर म्हणजे काय? काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, कोबी, फ्लावर, जे कच्चं तुम्हाला खाता येईल तेवढं तंतुमय पदार्थ. पाणी भरपूर पिलं पाहिजे दिवसात 3, 3.5, 4 लिटरच्या आसपास, कारण पोट साफ असेल तर सगळं चांगलं. आणि मग ह्याच्याबरोबर तुम्हाला दिवसातून जेवढा वेळ मिळेल 1 मिनिट फक्त उठून थोडी तर काहीतरी हालचाल करा. 1 तासाला अलार्म लावा, मोबाईलचा चांगला वापर करा. 1 तासाला अलार्म लावायचा, 1च मिनटं नुसतं जॉगिंग करा किंवा माझ्या वेगवेगळ्या मी दाखवत असतो एका मिनिटात एवढं करा, हे करा, ते करा, करा. जोपर्यंत तुम्ही स्वतः ॲक्शन घेत नाही तोपर्यंत काही करता येत नाही, काही करता येत नाही. तुम्ही स्वतः फक्त ॲक्शन घ्या, स्वतः ॲक्शन घेतलं की एक नंबर होतंय. आपलंच वजन आहे, आपलंच पोट आहे, आपल्याच घरातलं खायचं आहे आणि वजन कमी करायचं आहे, पोट कमी करायचं आहे. ही काय कुठली कोर्स नाही हा, ह्याला लाईफस्टाईल करायचा आहे, लाईफस्टाईल करायचं आहे. कोणी बघितलं की आपला पोटावर हात फिरवला तरी आपलं आपल्याला बरं वाटलं पाहिजे. त्यामुळे तात्पुरतं कोणता रिझल्ट काढायचं बघू नका, ह्याला लाईफस्टाईल बदलायचं. त्यामुळे तात्पुरतं मी तुम्हाला कोणतं औषध सांगितलं का काय नाही, काय दिलं का तुम्हाला खायला, काय सांगितलं, घरातलं खायला सांगितलं. उलट 2 टाईम खात असाल तर मी उलट सारखं म्हणतो की 4 टाईम खावा. 2 टाईम खायला चुकत नाही किंवा माहिती सांगणारे पण चुकीचे आहेत मी म्हणू शकत नाही. 4 टाईम खाल्ल्यामुळे चुकत नाही, 4 टाईम खाणारे सांगणारे पण चुकतात असं पण म्हणू शकत नाही. आणि मीच बरोबर आहे हे पण मी म्हणत नाही. मी ज्यावेळेस सांगेन, मी जवळजवळ 100 लोकांना सांगितल्यानंतर त्यातल्या 20-30 लोकांना फायदा पडेल. मी काय म्हणतोय, 20-30 लोकांना फायदा पडेल 100 मधल्या, पण त्या 20-30 लोकांचं तरी हे होणार आहे. काही ना बाकीच्या जे काही 60-70 लोक आहेत त्या लोकांना दुसऱ्यांचा फायदा पडू शकतो. प्रत्येकाचं हे आहे, मी म्हणतोय म्हणून केलं पाहिजे नाही, पण तुम्हाला करा, तुम्ही बघायला काय अडचण आहे. मी कुठे तुम्हाला साईड इफेक्ट होणार औषध दिलंय का? तुम्हाला काय कुठलं उपाशी बसायला सांगितलं का? नाही. मग काय होणार आहे? बरं, चुकून जर 3-4 वेळा खाल्लं तर काय होणार आहे? इतक्या वर्षात एवढं वजन वाढवलं, किती वाढलं वाढलं वाढून वाढत नाही वजन, तरी पण सांगतोय.
थोडा लाईफस्टाईल बदलायला वेळ द्या. बरेच फोन येतात की आम्हाला चांगला फरक पडला, चांगलं व्हायला लागलं, चांगले फोन येतात. पण ते मला काय माझी जाहिरात करायची नाही की ह्या लोकांना बघा असं झाला, मला कोणतं प्रोडक्ट विकायचं आहे का, हां बघा हे सांग, ह्यांनी असंच केलं, हे असं झालं, एवढं वजन कमी झालं. मग त्यांची माहिती आपण मी तुमच्यापाशी सांगून त्यांना रिझल्ट आला म्हणून तुम्हाला येणार आहे का नाही, मग तुमच्यात काय बदल करायला पाहिजे. थोड्या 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 व्हिडिओमधून मी रोजच्या रोज माहिती सांगत असतोय. सगळ्यात काय तर कम्युनिकेशन, तुमच्याबरोबर बोलणारं कोणतर पाहिजे वजनाबद्दल, मग मग आपल्याला डोक्यातून हलकं होतं. कम्युनिकेशन लय महत्त्वाचं आहे. कम्युनिकेशन घरच्यांच्याबरोबर पण करून बघा, वाद विवाद मिटतात. तसंच वजनाबद्दलचं कम्युनिकेशन तुमच्याबरोबर कोणतरी बोलतोय ना वजनासाठी, आणि न खर्च करणारा, न खर्च करता, मग हे जर तुम्हाला कम्युनिकेशन सारखं व्हायला लागलं, तुम्हाला त्या वजनाची भीतीच वाटणार नाही. त्यामुळं कम्युनिकेशन खूप गरजेचं असतंय. आणि ज्यांना चांगलं वाटतं त्यांनी ऐकण्याचा प्रयत्न करा, थांबा इथं, म्हणजे फॉलो करा. ज्यांना काय वाटत नाही त्यांनी बिन कमेंट करता आपल्यातच म्हणजे आपल्या अकाउंटमध्येच घुसा. आमच्या मराठी बांधवांना, कोणत्याही माता भगिनींना किंवा कुणालाही डिस्टर्ब करू नका, फक्त कमेंट वगैरे काय टाकून. मध्येच कुणी तर हां एवढ्या दिवसात एवढं वजन कमी करून मिळेल, संपर्क करा, नो डाएट काय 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 टाकतात, तसलं काही इमेज टाकू नका, काय करू नका, लोकांना डिस्टर्ब करू नका, लोकांना खर्चात पाडू नका. आमचा सर्वसामान्य वर्ग असणार आहे, त्यांना कुणाला डिस्टर्ब करू नका. सर्वसामान्य असो किंवा रिच असो, सगळ्यांसाठी एकसारखंच असतं. शरीर काय असं त्याच्यावर कोरून आलेलं नाही, रिच म्हणजे असं काय असं हे, प्रत्येकाला कष्ट हे करायचंच आहे. लाईफस्टाईल फक्त बदलायची आहे, फक्त कुणीही मध्येच घुसून हे करू नका. झाले 10 मिनटं बघता बघता झाले, बोलायचं तर एवढं असतंय, लय भारी वाटतं, बोलायचं भरपूर असतंय, असं मूड येतो तर 10 मिनिटं होतात. मग बघा बरं तुमचा 10 मिनिटात किती चांगला व्यायाम झाला असेल. मी नुसता बोलण्याच्या मूडमध्ये रंगात येतो तोपर्यंत आपले 10 मिनिटं संपतात. मग इतका चांगला व्यायाम होतोय, म्हणजे व्यायाम झाला पण कळत नाही. आता ज्यांना ज्यांना दम लागला असेल त्यांनी गुडघ्याच्या वरती हात ठेवा, थोडं शांत बसा, रिलॅक्स व्हा, 1-2 घोट पाणी प्या, डोळं झाका, रिलॅक्स व्हा, दीर्घ श्वास घ्या आणि आतलं फिलिंग मस्तपैकी रिलॅक्स व्हा. जसं की आपण योगा झाल्यानंतर शवासनात पडतो, रिलॅक्स व्हा, स्वतःला अनुभवा, स्वतःमध्ये बघा काय काय कुठं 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 रक्तप्रवाह चांगला व्हायला लागलाय आणि एकदम रिलॅक्स व्हा. जग खूप मोठं आहे, आपण पण तसंच खूप मोठं आहे, फक्त वजनानं पोटानं नाही, मानसिकतेनं मोठं आहोत. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.